एका विधानसभा मतदारसंघात 33,009 मतदार म्हणून नोंद झालेल्या मतदारांचे वय 98, 95, 96 कसे काय असू शकते? 11,000 मतदार असे आहेत ज्यांनी एकापेक्षा अनेक राज्यांमध्ये मतदान केलेलं आहे. 4,000 मतदार असे आहेत ज्यांचे फोटोच नाहीत. कोणत्याही देशातील जनतेचा लोकशाहीवरील विश्वास बळकट ठेवायचा असेल तर निवडणूक प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे आणि सचोटीने राबवणे आवश्यक आहे. मात्र भारतीय निवडणूक आयोग मतदार यादींचा डेटा व्यवस्थित देत नाही, पारदर्शकपणा ठेवत नाही. निवडणूक आयोग ही माहिती का लपवत आहे? भाजप आणि निवडणूक आयोगाने मते चोरली आहेत. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज दिल्लीमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीशी निगडीत अनेक प्रश्नसुद्धा उपस्थित केले. तसेच काही निवडणूक प्रक्रियेच्या सखोल तपासणीअंती समोर आलेले काही धक्कादायक निष्कर्षसुद्धा प्रसारमाध्यमांसमोर मांडलेले आहेत. यामुळे भारतीय निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर तसेच निवडणुकीमधील पारदर्शकता आणि सचोटी धोक्यात आली आहे का, असाच सवाल आता उपस्थित होत आहे. राहुल गांधी यांनी या पत्रकार परिषदेमध्ये नेमके कुठले मुद्दे मांडले आणि निवडणूक प्रक्रियेच्या अभ्यासाअंती त्यांनी दिलेले काही धक्कादायक निष्कर्ष नेमके काय आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. जगातील सर्वात मोठी लोकशाही समजल्या जाणाऱ्या भारताच्या निवडणूक प्रक्रियेवरच शंका उपस्थित करणारी पत्रकार परिषद विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेमुळे संपूर्ण देशाच्या राजकारणात खळबळ उडाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यावेळी राहुल गांधी यांच्या पाठीमागे असलेल्या स्क्रीनवर आपल्याला तीन प्रश्न दिसत होते. पहिला प्रश्न होता, "What is the Election Commission hiding?" म्हणजे निवडणूक आयोग नेमकं काय लपवत आहे? "Public has right to complete transparency", म्हणजे जनतेला पूर्ण पारदर्शकतेचा अधिकार आहे. आणि तिसरा प्रश्न होता, "No record should be destroyed", म्हणजेच इलेक्शन कमिशन कोणतेही रेकॉर्ड डिस्ट्रॉय करू शकत नाही. यावेळी राहुल गांधी असंही म्हणाले की बॅलेट पेपरवर मतदान व्हायचं तेव्हाही देश एकाच दिवशी मतदान करायचा. मात्र आता अनेक राज्यातील निवडणूक प्रक्रिया कित्येक दिवस लांबते, अगदी महिना महिनाभर मतदान सुरू राहतं. अशा प्रकारे निवडणूक प्रक्रिया कोरिओग्राफ करण्याचं नेमकं कारण काय? याशिवाय हरियाणामधील निवडणुकांच्या तारखा अचानक बदलल्या गेल्या. कर्नाटकच्या बाबतीत सुद्धा असंच झालं. यामुळे अनेक लोकांना निवडणूक प्रक्रियेबाबत शंका निर्माण झाली. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या बाबतीतही राहुल गांधी यांनी गंभीर सवाल उपस्थित केले असं आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये मतदार यादीमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान या 5 महिन्याच्या काळात जेवढे मतदार समाविष्ट करण्यात आले तेवढे त्यापूर्वीच्या 5 वर्षातही समाविष्ट झालेले नव्हते, असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रात झालेल्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका या दरम्यानच्या काळात तब्बल 1 कोटी नवीन मतदार मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवेळी संध्याकाळी 5 नंतर मोठ्या प्रमाणात मतदानाची टक्केवारीसुद्धा वाढली असं त्यांनी सांगितलं.
यामुळे सर्वत्र निवडणूक आयोगाच्या कारभाराबाबत शंका उपस्थित झाली. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने लोकसभेला चांगली कामगिरी केली, मात्र अचानक विधानसभेला महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. हे सर्व शंकास्पद असल्याचं राहुल गांधी यांनी सूचित केलेलं आहे. या विषयावर महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला अनेक प्रश्न केले. संसदेमध्ये सुद्धा यासंबंधीचे प्रश्न उपस्थित करण्यात आले. प्रसारमाध्यमांमध्ये आवाजही उठवण्यात आला, तरीसुद्धा निवडणूक आयोगानं याला कोणतेही उत्तर दिलेले नाही. यावेळी राहुल गांधी असंही म्हटले की मतदार यादी ही देशाची मालमत्ता आहे, देशाची प्रॉपर्टी आहे. निवडणूक प्रक्रियेची पडताळणी करण्यासाठी उदाहरणादाखल कर्नाटकमधील महादेवपुरा नामक एका विधानसभा मतदारसंघाचा सर्व डेटा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तपासला असं त्यांनी सांगितलं. हा डेटा तपासण्यासाठी, क्रॉसचेक करण्यासाठी तब्बल 3 ते 4 महिने लागले. यासाठी 30-40 माणसं सतत काम करत होती आणि कर्नाटकमधील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास करत असताना अनेक धक्कादायक माहिती समोर आल्याचं राहुल गांधी यांनी या ठिकाणी सांगितल्याचं आपल्याला पाहता येतं. यामध्ये एकाच नावाच्या व्यक्ती मतदार यादीमध्ये अनेक ठिकाणी आढळल्याचं दिसून येतं. शिवाय एकाच पत्त्यावर 50-60 मतदारांचे मतदान नोंद केल्याचं सुद्धा दिसून येत आहे. अनेक ठिकाणी बनावट पत्ते दिलेले आहेत, त्या ठिकाणी माणसंसुद्धा राहत नाहीत. बोगस फोटो, ओळखता न येणारे फोटो, तर फॉर्म नंबर 6चा सुद्धा गैरवापर झाल्याचं अनेक ठिकाणी दिसत आहे. हा फॉर्म नंबर 6 नेमका काय आहे, तर तो नवीन मतदारांच्या नोंदणीसाठी वापरला जातो. राहुल गांधी यांनी महादेवपुरा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रियेबाबत अजून कोणते धक्कादायक खुलासे केलेले आहेत, आता हे आपण पाहूया. तर एकच मतदार 3 ते 4 राज्यांमध्ये मतदान करतो. 11,000 मतदार असे आहेत की जे अनेक ठिकाणी मतदान करतात. या 11,000 मतदारांची यादीच राहुल गांधी यांनी दाखवली. शिवाय घर नंबर 0 हा पत्ता अनेक मतदारांच्या नावाखाली देण्यात आलेला आहे. कित्येक नावे चुकीची आहेत. 14,000 मतदार असे आहेत जे अस्तित्वातच नाहीत. घर नंबर 35 या घरात तब्बल 80 माणसं राहतात आणि ते चेक करायला जेव्हा माणसं पाठवली तेव्हा त्या माणसांना मारण्यात आलं, धमकावण्यात आलं, असं देखील राहुल गांधी यांनी यावेळी सांगितलं. याच महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातील बूथ नंबर 366मध्ये वेगवेगळ्या कुटुंबातील 46 मतदार एकाच घरात राहत असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. याची पडताळणी केली असता तिथं एकही माणूस राहत नसल्याचं समोर आलेलं आहे. अधिक चौकशी केली असता ते मतदारच अस्तित्वात नाहीत असं स्थानिकांनी सांगितल्याचं समजतं. ही माणसं कोण आहेत, कुठे राहतात असे विचारले असता असं सांगण्यात आलं की आम्ही यांच्याबद्दल कधीही ऐकलेलं नाही. अनेकदा या कार्यकर्त्यांना धमक्या देण्यात आल्या. बनावट पत्ते असलेल्या 40,000 मतदारांच्या यादीचे मोठे पुस्तकच राहुल गांधी यांनी प्रसारमाध्यमांना दाखवले.
4000 मतदार यादीमध्ये असे आहेत ज्यांचे फोटोच नाहीत अथवा फोटो खूप लहान आहेत, जे ओळखता देखील येत नाहीत. फॉर्म नंबर 6चा गैरवापर करणारे 33,000 मतदार आहेत ज्यांनी 2 वेळा किंवा अधिक वेळा मतदान केलेलं आहे. यामधील अनेक मतदारांचे वय 98, 96, 95 असं सुद्धा आहे. या फॉर्मचा वापर 18 ते 25 वयोगटातील 9 मतदारांनी करणे अपेक्षित आहे. मात्र नवीन मतदार मोदींना मतदान करतात असं अनेकदा सांगितलं जातं. मात्र या दाव्यावरच राहुल गांधी यांनी आता प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं दिसून येत आहे. याशिवाय इलेक्शन कमिशन मतदार यादीचा इलेक्ट्रॉनिक डेटा म्हणजे सॉफ्ट कॉपीज का देत नाही? फक्त हार्ड पेपर फॉर्मॅटमध्येच डेटा दिला जातो. हा दिला जाणारा डेटासुद्धा मशीनला रीड करता येत नाही अशा फॉर्मॅटमध्ये दिला जात आहे. इलेक्शन कमिशन ही माहिती का लपवत आहे? डेटाची पडताळणी करता येणार नाही अशा फॉर्मॅटमध्ये निवडणूक आयोग जाणीवपूर्वक डेटा का देत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यावेळी केलेला आहे. तर मंडळी, भारतातील निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आणि विशेषतः महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नांबाबत तसेच कर्नाटकातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेबाबतचे राहुल गांधी यांनी विचारलेले प्रश्न याबाबत तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा. तसेच अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचे फेसबुक पेज विशेष भारीला FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.